एकेकाळी तीन लहान डुक्कर आपल्या आईसोबत एका छोट्या घरात राहत होती. ती मोठी झाली होती, म्हणून एके दिवशी आई म्हणाली,
आता माझ्या बाळांनो, तुम्ही आपली आपली घरं बांधा, स्वावलंबी व्हा.
तिन्ही डुकरांनी आईचा निरोप घेतला आणि निघाली.
तीन डुकरांचे भाऊ गोजीरे, आई म्हणे झाले रे मोठे. आता राहा तुम्ही स्वतंत्र, स्वतःचे घर बांधा छान सुंदर. तीन डुकरांचे भाऊ गोजीरे, आई म्हणे झाले रे मोठे. आता राहा तुम्ही स्वतंत्र, स्वतःचे घर बांधा.
असे करून तिन्ही डुकरांनी आईचा निरोप घेत जंगलात प्रवास केला. त्यांनी आपापले स्वतःचे घर बांधायचे ठरवले. पहिलं डुक्कर आळशी होतं. त्याने पटकन गवताचं घर बांधलं.
हे सोप्पं आहे, आता मी खेळत राहीन. माझं घर तर पटकन झालं. आता मी खूप मज्जा करणार.
असा लहान डुक्कर म्हणाला. दुसरं डुक्कर थोडं शहाणं होतं. त्याने काठ्यांचं घर बांधलं.
हे टिकलं बरस.
असं म्हणून तो दुसरा डुक्कर सुद्धा फुल मस्ती करायला गेला. तिसरं डुक्कर मेहनती होतं. त्याने विटांचे आणि चुन्याचे मजबूत घर बांधलं.
हे बरोबर आहे.
त्याला माहीत होतं की कठीण मेहनतीचं घरच सुरक्षित असतं. तो आपल्या भावांना सांगायचा.
एके दिवशी लांडगा येईन आणि तुम्ही पछतावाल.
यावर त्याची भावंड खूप हसायची आणि त्याची थट्टा उडवायची.
आपण मज्जा करूया. आम्ही काय मोठा दादा दगड दगड खेळतोय.
एके दिवशी मोठा वाईट लांडगा खरंच आला. त्याने गवताचं घर पाहिलं. घरासमोर दोन दोन डुकरं होती.
डुकरं सुद्धा लांडग्याला बघून घाबरले आणि पटकन आपल्या झोपडीत पळाले.
ओ लांडगा, लांडगा, वाचवा!
घासाची झोपडीचा दरवाजा त्यांनी पटकन बंद केला. लांडगा झोपडीत जाऊन जोरात ओरडला.
अरे डुकरा, अरे डुकरा, मला आत सोड.
डुक्कर घाबरून म्हणाला.
नाही नाही, म्हणजे आत सोडणार नाही.
लांडगा श्वास घेतला, फुंकर मारली आणि एका बुक्कीतच गवताचं घर उडून गेलं. डुकरं क्वॅ क्वॅ करत लाकडी घरात शिरली.
वाचवा!
लांडगा तिकडे येऊन पोचला.
अरे बापरे, अरे बापरे!
तो म्हणाला.
आओ डुकरांनो, आत सोडा.
डुक्कर म्हणाली.
कधीच नाही, आम्ही तुला आत सोडणार नाही.
लांडग्याने पुन्हा फुंकर मारली आणि काठीचं घरही कोसळलं. दोन्ही डुकरं धावत तिसऱ्या डुकराच्या विटांच्या घरात गेली.
वाचवा, वाचवा!
लांडगा रागावला.
वाचव, वाचव, वाचव!
त्याने पुन्हा श्वास घेतला, फुंकर मारली, पण विटाचं घर ढळलंच नाही. डुकरं घरात सुरक्षित हसत होती. लांडगा म्हणाला.
मी चिमणीतून आत येतो.
पण शहाण्या तिसऱ्या डुकराने चुलीवर गरम पाण्याचं भांडं ठेवलं होतं. लांडगा चिमणीतून आत आला आणि शपथ गरम पाण्यात पडला. तो किंचाळत पळून गेला आणि परत कधीच आला नाही. आणि तिन्ही डुकरं आपल्या मजबूत विटांच्या घरात आनंदाने राहू लागले.
गेला की काय?
त्यांना कळलं, मेहनत केल्याशिवाय खरी सुरक्षितता मिळत नाही.
ये!
कळलं का?
मेहनत केल्याशिवाय खरी सुरक्षितता मिळत नाही. अजून गोष्टींसाठी लाईक आणि सबस्क्राईब.